नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भूतान या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम या ठिकाणी सुरू केलेली आहे. ही जी काही पेमेंट प्रणाली आहे ती या ठिकाणी इम्प्लिमेंट केली आहे या देशाच्या अंतर्गत. क्लिअर? पर्याय क्रमांक ए भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अदानी संघाने, अदानी ग्रुपने कोणत्या राज्यामध्ये जे काही मायनिंगचे कामं असतात, खाणकामं असतात, त्याच्यासाठी भारतातील पहिला हायड्रोजनवरती चालणारा ट्रक या ठिकाणी लॉन्च केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अदानी ग्रुपने छत्तीसगड राज्यामध्ये for the purpose of mining खाणकामासाठी भारतातील पहिला हायड्रोजनवरती चालणारा ट्रक या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. पॉईंट लिहून घ्या, 200 किलोमीटरपेक्षा जास्त 40 टन वजन वाहून नेण्यासाठी हे सक्षम असतील ट्रक, एवढी त्या ट्रकची कॅपॅबिलिटी आहे. तर अशा प्रकारचे जे काही भारतातील पहिलं हायड्रोजनवरती चालणारा ट्रक खाणकामासाठी लॉन्च केला आहे अदानी ग्रुपने. ठीक आहे, या ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये लॉन्च केला आहे तर छत्तीसगड राज्यामध्ये. तर आपण छत्तीसगड राज्याबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुर्रमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. जागतिक दूरसंचार दिवस म्हणजेच वर्ल्ड टेलिकम्युनिकेशन डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजे दरवर्षी 17 मेला आपण या ठिकाणी जागतिक दूरसंचार दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी अजून आपण काही दिवस साजरा करतो, जसं की जागतिक उच्च रक्तदाब दिवस म्हणून देखील आपण साजरा करतो. अजून एक दिवस तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. सशस्त्र सेना दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? तर सशस्त्र सेना दिवस दरवर्षी मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी साजरा करण्यात येत असतो. मग मे महिन्याचा तिसरा शनिवार आहे 2025 मध्ये कोणत्या दिवशी? तर 17 मेला. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर 2025 मध्ये आपण 17 मेला जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि सशस्त्र सेना दिवस आपण साजरा करत आहोत. ठीक आहे, सर्व गोष्टी कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, समावेशक भारत शिखर परिषद, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल इन्क्लुझिव्ह इंडिया समिट, ही जी काय समिट झाली, परिषद झाली, ती अलीकडेच कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो समावेशक भारत शिखर परिषद इन्क्लुझिव्ह इंडिया समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. प्रश्न आहे समिटबद्दल, परिषदेबद्दल. तर लगेच लेटेस्ट नवनवीन परिषदांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. बिमस्टेकची युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद दुबईमध्ये, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद दिल्लीमध्ये, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दिल्लीमध्ये, नारी शक्ती से विकसित भारत समिट 2025 दिल्लीमध्ये, 150वी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये, जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये, गल्फ इन्फॉर्मेशन सेक्युरिटी एक्स्पो आणि कॉन्फरन्स दुबईमध्ये, आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 सिंगापूरमध्ये आणि समावेशक भारत शिखर परिषद नवी दिल्ली या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूला प्रादेशिक सैन्यामध्ये लेफ्टनंट कर्नल ही जी काही मानद पदवी आहे ती या ठिकाणी बहाल करण्यात आली आहे, देण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आपले गोल्डन बॉय नीरज चोप्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोण? नीरज चोप्रा या भारतीय आपल्या खेळाडूला प्रादेशिक सैन्यामध्ये लेफ्टनंट कर्नल ही मानद पदवी देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं, ही जी काही पदवी आहे लेफ्टनंट जनरल, ही पदवी कोणाकोणाला कधी कधी देण्यात आली, तर त्या ठिकाणी तुम्हाला 3 अन्य नावे लक्षात ठेवायची आहेत. जसं की कपिल देव यांना 2008मध्ये, अभिनव बिंद्रा यांना 2011मध्ये, महेंद्रसिंग धोनी यांना 2011मध्ये आणि चौथे आहेत नीरज चोप्रा यांना 2025मध्ये. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारल्या जातात. ठीक आहे, या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय आहे? Golden boy Neeraj Chopra. Neeraj चोप्राबद्दल आपण काही ठराविक गोष्टींवरती एकदा चर्चा करूया. यांचा जन्म 24 डिसेंबर 1997ला पानिपत म्हणजेच हरियाणा या ठिकाणी झाला. डायमंड लीग जिंकणारा भारतातील पहिला खेळाडू हे ठरलेले आहेत. 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये 87.58 मीटर एवढ्या रेकॉर्डने भाला फेकून या ठिकाणी गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. 2023 एशियन गेम्स जे की या ठिकाणी झालं त्याच्यामध्ये चीन या ठिकाणी झालं, सुवर्णपदक जिंकलेलं आहे. यांना बाकीच्या अन्य महत्त्वाच्या काही इम्पॉर्टंट पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. 2018मध्ये अर्जुन पुरस्कार, 2020मध्ये विशिष्ट सेवा पदक, 2021मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, 2022मध्ये परमविशिष्ट सेवा पदक आणि 2022मध्ये पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. यांच्यासाठी एक दिवस आपण साजरा करत असतो दरवर्षी, राष्ट्रीय भाला दिवस. दरवर्षी आपण 7 ऑगस्टला या ठिकाणी साजरा करण्याचं देखील या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने भारताविरुद्ध ऑपरेशन बन्यान अल मारसू यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाकड्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ऑपरेशन बन्यान अल मारसू, बरोबर? काय ऑपरेशनचं नाव तर आहे मारसू, ह्यांनाच आपण मारू मारू वापस आलेलो आहे. ठीक आहे, तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ही कारवाई आपल्या प्यारा भारताच्या ऑपरेशन सिंदूरला प्रतिसाद होती, बरोबर? तर ती सुद्धा त्या ठिकाणी फेल गेलेली आहे असं मानायला काही हरकत नाही. पुढचा प्रश्न, भारतीय सैन्याने अलीकडेच भारतामध्ये ऑपरेशन नादेर नावाचं ऑपरेशन कोठे राबवलेलं आहे? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक सी, J&K, Jammu आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत भारतीय सैन्याने, इंडियन आर्मीने या ठिकाणी ऑपरेशन नादेर नावाचं ऑपरेशन राबवलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, पहलगाम हल्ल्यानंतर त्राल जी की पुलवामा या ठिकाणी आहे येथे संयुक्त दहशतवाद विरोधी मोहीम TRF आणि LET सेल्सला लक्ष्य करते, ज्याचा उद्देश धमक्या निष्प्रभ करणे आणि शांतता पुनर्संचयित करणे हा या ऑपरेशनचा मागचा मेन उद्देश आहे. सलग दोन्ही प्रश्न ऑपरेशन्सबद्दल आहेत. तर जे काही लेटेस्ट ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या दलांच्या मार्फत, त्यांचा उद्देश काय होता त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ऑपरेशन संकल्प होतं हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने केलेलं सागरी सुरक्षासाठी.
बांबी बकेट ऑपरेशन होतं इंडियन एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी. ऑपरेशन सद्भावना आहे उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदत करण्यासाठी. ऑपरेशन जज्बा होतं इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी या ऑपरेशनच्या अंतर्गत चीन सीमेवरती 108 किलो सोनं जप्त केलं होतं. ऑपरेशन सद्भाव होतं सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन ब्रह्मा होतं भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी. ऑपरेशन शिवा होतं अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी. ऑपरेशन फेशवॉश होतं बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना ओळखण्यासाठी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी. आणि ऑपरेशन नादेर आहे भारतीय लष्कराच्या द्वारे जम्मू आणि काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या राज्याने आय प्रगती आणि तेरा तुझको अर्पण नावाचं पोर्टल सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, गुजरात राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत आय प्रगती नावाचं आणि तेरा तुझको अर्पण नावाचं पोर्टल सुरू केलेलं आहे. दोन्ही याचं उद्देश काय आहे? तक्रारदार आणि फसवणूकग्रस्तांना ऑनलाईन सेवा देण्यासाठी हे ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलं आहे, पोर्टल लॉन्च करण्यात आलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकेल आय प्रगती पोर्टलचा फुल फॉर्म, तर लिहून घ्या, investigation progress report through automatically generated accurate and timely information असं याचा फुल फॉर्म आहे. आणि तेरा तुझको अर्पण प्लॅटफॉर्म सायबर गुन्ह्यांमध्ये पैसे गमावलेल्या नागरिकांना प्रामुख्याने लोक अदालतीद्वारे परतफेड जलद करण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. दोन्ही पोर्टल कुठे सुरू करण्यात आले? गुजरातमध्ये. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा. आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, भारत सरकारने PM Shri योजना म्हणजेच PM schools for rising India कधी सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक ए 7 सप्टेंबर 2022 रोजी भारत सरकारने PM Shri नावाची योजना सुरू केलेली आहे. पॉईंट लिहून घ्या, शाळांमधील शिक्षणाची गुणवत्ता आणि पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी भारत सरकारने 7 सप्टेंबर 2022 रोजी ही योजना सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये PM Shri याचा फुल फॉर्म आहे प्रधानमंत्री स्कूल्स फॉर रायझिंग इंडिया. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने शक्ती नावाचं जे काही सायक्लॉन आहे त्या सायक्लॉनचं या ठिकाणी नाव शक्ती असं नाव सुचवलेलं आहे? पर्याय क्रमांक D, S for Shakti, S for Sri Lanka असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. श्रीलंका राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके, पंतप्रधान आहेत हरिनी अमरसूर्या, राजधानी आहे जयवर्धनेपुरे कोट्टे आणि कोलंबो आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया.
पुढचा प्रश्न, अलीकडेच यशस्वी चाचणी झालेले भार्गवस्त्र या ठिकाणी त्याचा अर्थ काय होतो, त्याचं या ठिकाणी मिनिंग विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक सी काउंटर ड्रोन सिस्टम अशा प्रकारचे हे भार्गवस्त्र आहे. नेमकं कोणी विकसित केलं आहे? तर आपल्या भारताने भार्गवस्त्र विकसित केलं आहे. ही ड्रोनच्या झुंडींचा सामना करण्यासाठी डिझाईन केलेली कमी किमतीची काउंटर ड्रोन प्रणाली आहे. ही एक प्रणाली आहे ज्याचं नाव आहे भार्गवस्त्र. यशस्वी चाचणीनंतर त्यात सूक्ष्म रॉकेट्स आणि मार्गदर्शित क्षेपणास्त्रांसह दुहेरी स्तरीय संरक्षण यंत्र आहे, जी देशाच्या संरक्षण क्षमतासाठी या ठिकाणी वाढवण्यासाठी मदत करते आणि मेक इन इंडिया उपक्रमाला देखील पाठिंबा देते. पुढचा प्रश्न, एप्रिल 2025 या महिन्यासाठी ICC पुरुष खेळाडू ऑफ the month हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक बी मेहदी हसन मिराज असं या खेळाडूचं नाव आहे. त्या खेळाडूला या ठिकाणी जे काही एप्रिल 2025 महिना आहे त्या महिन्यासाठी men's player of the month हा जो काही पुरस्कार आहे तो या ठिकाणी देण्यात आला आहे. याच कॅटेगरीमधील पुढचा प्रश्न आहे, एप्रिल 2025साठी ICC महिला खेळाडू ऑफ the year, माफ करा ऑफ the month हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक ए कॅथरीन ब्रायस असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती स्कीम, ज्योती योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.